बंड्याचा फोन आला की आज जरासं कुठेतरी फिरायला जाऊया. मग म्हणलं बंड्या ये की जाऊया. बंड्या म्हणला आज जायचं कणेरी मठाला जायला लागतंय, तर जाऊया. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि कणेरी मठावरची जी अपरिचित जागा आहेत, म्हणजे जास्तीत जास्त लोक कोणतीकडे जात नाहीत, अशीच ठिकाण तुम्हाला मी दाखवणार आहेत. तर हे ठिकाण पहिले ठिकाण आहे भावांनो, हे जे कोणाला आज माहिती नाही ते म्हणजे हे पाच पांडव मंदिर. तर भावांनो, रस्त्यावरनं मेन रोडनं जरासं थोडंसं आत यायला लागतंय. आत आलासा की तुम्हाला ही पाच पांडवाचं मंदिर दिसतंय. तर ह्यामध्ये मी पहिल्यांदा ह्या मंदिरामध्ये गेलो आणि नंदीच्या तोंडातनं भावानं पाणी पडत होतं शिवलिंगवर. आणि जरासं बाहेर आल्यावर जरा बघूया म्हटलं पाणी येतंय कुठनं, तर इथे पाणी येण्याची वाट कुठनंच नव्हतं, हे पाणी पाषाणातून येत होतं आणि पडत होतं. तर हे बघा बाहेर याचा आउटलेट आहे पाण्याचा, पण ह्याचा पण मार्ग लागलेला नाही की पाणी कुठं जाते बाहेर. मग जरासं वरती नंदीदेवांचं दर्शन घेतलं आणि जरासं बघूया म्हटलं कुठली कुठली मंदिरं काय कशी कशी दिसतात. तर भावानी सगळी इथून वरती आला की जरासं एक तळं दिसते आणि इथनं भावांनो तुम्हाला सगळी मंदिरं दिसतात. आणि जरा जर बघायचं असेल तर या मंदिरात काय तर तुम्हाला मी दाखवतो, थांबा. हे मंदिरात एक पाच पांडवाच्या मंदिरामधली ही शिवलिंग आहेत. आणि शिवलिंग जर बघायचं झालं जर भावांनो, तर प्रत्येक शिवलिंगची जी आकार आहे तो वेगवेगळा आहे. तर मग तिथनं जर असं दर्शन घेऊन जर आम्ही पुढे चाललोय मठात. आता हे का तुम्ही बघितलं असशीला, हे कणेरी मठाचे एंट्रन्सचा भाग आहे, म्हणजे इथून आत जायला वाट आहे. इथून आत गेला की हे मेन दरवाजा आहे आत जाण्यासाठी. इथनं पुढे गेला की संपूर्ण कणेरी मठाचा भाग लागतोय. तर बघा आज जरासं सलेबिले यायला चालू आहे, त्यामुळे गर्दी आहे. तिथनं जरासं हळूहळू जायचं, कोणतरी मधनी यायची शक्यता दाट असत्या. तिथनं जरासं गाडी पहिला बंड्याला म्हणलं पार्किंग कर. मग पार्किंग केल्यानंतर बंड्याचं काय थांबना की गडी, बंड्या पळायलाच लागलाय. तिथनं आत गेल्यानंतर पहिला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं, तुम्ही पण दर्शन घ्या जरा. त्यानंतर जरासं पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर हे मंदिर आहे मेन. तिथं मंदिरच्या परिसरामध्ये आत गेल्यानंतर एक मंदिरला लागूनच एक छोटीशी विहीर आहे, ती विहीर बघायला विसरू नका. विहीर ही संपूर्ण बांधीव आणि जायला साईडनं जायला पायऱ्या गेल्यात, तर तुम्ही ती विहीर बघा. आणि इथं असं म्हणतात की विहिरीत रुपया टाकला की ते फिरत जातोय, पण आम्ही टाकून बघितला तो काही व्यवस्थित फिरला नाही, तो जाऊन पडला. मग दर्शन बिर्शन केलं, मग दर्शन करून बाहेर आलो. ही मोठा हत्ती बघितला, तेवढ्या जो ह्यो गडी की नाही त्या बारक्या हत्तीवर चढालता. मोठ्या हत्तीवर जागा नाही म्हणून बारक्या हत्तीवर चढाय बघायलाय, पण बारक्या हत्तीने काय त्याला घेतलं नाही अंगावर. अशी किराणे पोरं असतात बघा, ही बारकी लय मोंड असतात. मग त्या हत्तीचा विषय जरा मिटवून जरा असं म्युझियमच्या बाहेर आलो. म्युझियमच्या बाहेर जरा गर्दी बघून जरा बाहेरच्या बाहेर बंगलो बघूया म्हटलो, कारण आत जायला काय तिकीट मिळणार नाही, कारण गर्दी भरपूर होती. मग बाहेरच्या बाहेर बंड्याचा नेहमीनं जरा असं मोठी मोठी बंगलं बघितलं. बंगलं बघून काय मन भरलं नाही. मग जरा असं बागेत जाऊया म्हटलो. बागेत मला वाटलं स्विमिंग टँक असेल, पण एक गडी त्या त्या जहाजात बसून कनी हातावर जहाज पळवत होता. बरं असू दे म्हटलं, काय विषय नाही, मज्जा करली मज्जा करू दे. तिथनं पुढे गेलो सिद्धगिरी रोपवाटिकामध्ये. मग बंड्याला बिझनेस करायचा होता. बंड्याच्या मनात होतं की रोपवाटिकेचा बिझनेस करूया म्हणून गडी पळत पळत गेला.
मग जरासं बघितला, बघितल्यानंतर जरा इकडे तिकडे जरा चौकशी करायला लागला. आता ही तिघंजण आमच्याकडे बघून का हसायला ते आम्हाला काय कळालं नाही, पण असू दे म्हटलं, जाऊया पुढं. पुढे गेल्यानंतर हे एक नंबर केले, म्हणजे मस्त स्टॅच्यू वगैरे आहेत. ह्यातनं बरंच.